महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर सेवा पंधरवाड्यानिमित्त लाभार्थ्यांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ, अपंग आदिवासी विधवा लाभार्थ्यांना मार्गदर्शन. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत शासनाकडून सेवा पंधरवाडा साजरा केला जात असल्याने या सेवा पंधरवाड्याअंतर्गत नागरिकांना शासनाच्या सर्व योजनांचे लाभ मिळवून देण्याच्या निमित्ताने तहसीलदार अभिजित जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत नागरिकांना लाभार्थ्यांना अन्न सुरक्षा योजनेचा लाभ दिनांक पंधरा रोजी कार्यक्रम घेऊन देण्यात आलाय. यावेळी उपस्थित लाभार्थ्यांना तहसीलदार यांनी सांगितले की आमच्या अपंग विधवा आदिवासी लाभार्थ्यांना अन्नधान्य योजनेचा लाभ मिळत नसेल त्यांनी अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत माहूरच्या तहसील कार्यालयात अर्ज करावा, त्यांना तात्काळ लाभ देण्यात येईल असे सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.